Metro waste handling private limited या ठेकेदाराकडे कार्यरत असलेल्या सुमारे पंचावन्न कामगारांना कामावरून कमी करण्याच्या बेकायदेशीर कारवाईच्या निषेधार्थ कामगारांनी ठाणे महापालिकेच्या कार्यालयासमोर धरणं आंदोलन केलं. यामध्ये जानेवारी दोन हजार वीसपासून वार्षिक रजेचा पगार न देणं, फायलेरिया विभागातील कामगारांचा दोन महिन्यांपासून पगार न देणं याबद्दल वारंवार पत्रव्यवहार, पाठपुरावा करून सुद्धा न्याय मिळत नसल्यानं नाईलाजास्तव हे धरणं श्रमजीवी कामगार रयत संघटनेच्या नेतृत्वाखाली आंदोलन छेडण्यात आलं. कामगारांच्या आणि नागरिकांच्या आरोग्याशी खेळ मांडणाऱ्या नियमबाह्य ठेकेदार Metro Waste Handling Private Limited आणि अरेरावी करणारे बालाजी ट्रान्सपोर्ट या दोन्ही ठेकेदारांना काळ्या यादीत टाकावं आणि त्यांची पाठराखण करणाऱ्या अधिकाऱ्यांवर योग्य ती कारवाई करावी यासाठी हे आंदोलन छेडण्यात आले.
पालिका नियुक्त ठेकेदार Metro Waste Handling Private Limited येथे वाहन चालक म्हणून कार्यरत आहे. माझे नाव संजय डोंगरे आहे. तर गेल्या दोन महिन्यापासून मे, जून आणि आता तिसरा महिना चालू आहे. तीन महिन्याचा पगार नाही आहे. तिसरा महिना चालू झाला म्हणजे दोन महिन्याचा पगार नाही आहे. वार्षिक रजेचा पगार दिला जात नाही आहे. ठेकेदार हा सांगतोय की मला काम परवडत नाही, मला रेटमध्ये परवडत नाही, माझं नुकसान होत आहे. या कारणास्तव म्हणजे स्वतःचं नुकसान होत आहे या कारणास्तव तो साठ कामगारांना, साठ कुटुंबांना रस्त्यावर आणायला तयार आहे. आणि त्याचं काम जो सुरू आहे त्याचं काम सुरूच आहे. फक्त त्यांनी तो कॉन्ट्रॅक्ट बेसवर, कमिशन बेसवर दुसऱ्याला चालवायला दिलेला आहे. जसं की महापालिका सांगते की ज्यांनी टेंडर घेतलेला आहे तो स्वतःलाच चालवायचा आहे. आणि असं असताना सुद्धा नियमबाह्य पद्धतीने त्यांनी सब कॉन्ट्रॅक्ट ठेवलेलं आहे. आणि ही गोष्ट सर्व अधिकाऱ्यांना माहीत असून सुद्धा ही कामं आजपर्यंत चालू आहेत. आम्हाला त्या गोष्टीबद्दल आक्षेप नाही आहे. पण जर तुम्ही आमच्या कुटुंबावर जर रस्त्यावर आणणार असाल तर मग आम्ही त्या मुद्द्याला हात घालणार. सब कॉन्ट्रॅक्टर तुम्ही नियम कोणत्या बेसवर नेमला आहे? नेमू शकत नसताना सुद्धा नेमला. हा, आणि या बेसवर तो बोलतो मला परवडत नाही, माझ्याकडे वाहनं नाही आहेत. त्याच्याकडे वाहनं नाही आहेत, स्वतःची वाहनं धूळ खात पडलेली आहेत ते टायगरला. आणि ह्या बेसवर, कॉन्ट्रॅक्ट बेसवर खाजगी वाहनं भाड्याने भाड्याने बोलवतोय. त्याला तीन चार हजारात वाहनं मिळतात बाहेरून, मग त्याला स्वतःला तीन चार हजारात वाहनं मिळत असेल म्हणून आम्ही आमच्या पोटावर लात मारणार का तुम्ही?